स्थानिक उत्पादने, उद्योग व पर्यटनाला चालना देण्याच्या उद्देशाने कोकणातील ज्या गावांमधून मुंबई सिंधुदुर्ग ग्रीनफील्ड महामार्ग व सागरी महामार्ग जातो त्या परिसरात एकूण तेरा ठिकाणी ग्रोथ सेंटर उभारली जाणार आहेत. यासाठी एम एस आर डी सीची विशेष नियोजन विकास प्राधिकरण म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ही नवीन अधिसूचना पंधरा मार्च रोजी जारी करण्यात आली. यामध्ये कोकणातील पंधरा तालुके व एकशे पाच गावांचा समावेश करण्यात आला आहे. नमस्कार, Maha M T B मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यातील अठरा तालुक्यातून तीनशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर लांबीचा सहा पदरी महामार्ग उभारला जातोय. महामार्ग रायगड जिल्ह्यातील पेण, अलिबाग, रोहा, तळा, माणगाव, म्हसाळा या सहा तालुक्यातून तर रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, रत्नागिरी, लांजा, राजापूर आदी सात तालुक्यातून आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड, मालवण, कुडाळ, वेंगुर्ला, सावंतवाडी अशा पाच तालुक्यातून जातो. हा ग्रीनफील्ड महामार्ग नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळाला देखील जोडला जाणार आहे. या महामार्गामुळे कोकणातील दळणवळण गतिमान होऊन औद्योगिक विकास व पर्यटनास देखील वाव मिळेल. दुर्गम व दऱ्याखोऱ्यांचा भाग असलेल्या कोकणचा औद्योगिक आणि पर्यटनदृष्ट्या विकास करण्यासाठी मुंबई सिंधुदुर्ग ग्रीनफील्ड महामार्ग बांधण्याचे सरकारनं निश्चित केलंय. याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यात राजापूर तालुक्यातील आंबुळगड, दापोली तालुक्यातील देवके गुहागर तालुक्यात दोडावण, नवीन गणपतीपुळे, रायगड जिल्ह्यात दिघी, माझगाव, नावे, रोहा, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण, नवीन देवगड, रेडी तर पालघर जिल्ह्यात वाधवन, केळवा या तेरा ठिकाणी नवीन ग्रोथ सेंटर निर्माण केले जाणार आहेत. ही ग्रोथ सेंटर्स तयार करताना प्रत्येक ठिकाणी असलेली पर्यटन व त्या क्षेत्रात असलेल्या आंबा, काजू आदी स्थानिक पातळीवरील नैसर्गिक उत्पादनांचा विचार करण्यात आलाय. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची या क्षेत्रासाठी विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती केली गेली आहे. सिंधुदुर्ग, रायगड, पालघर या जिल्ह्यातील एकूण चारशे एकोणपन्नास पॉईंट त्र्याऐंशी चौरस किलोमीटर करिता ही अधिसूचना लागू करण्यात आली आहे. त्यामुळे या नव्यानं तयार होणाऱ्या विकास केंद्रांमुळे कोकणच्या पर्यटन आणि स्थानिक उत्पादनांना उभारी देणारी ही ग्रोथ सेंटर्स ठरतील. या संपूर्ण विषयाबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Maha M T बीच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य ताज्या घडामोडींसाठी W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.